नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी नुकताच माझा कॉन्टेंट क्रिएशनचा जर्नी सुरू केला आहे. सो या जर्नीमध्ये मला काही अनुभव आलेत, ते मला तुम्हाला शेअर करायचे आहेत. तर नुकतीच मी ती माझी पहिली रील टाकली होती आणि ती एक मेकअप ट्रान्झिशन रील होती. तर मी त्यात छान दिसत होते आणि माझं अकाउंट ऑब्व्हियसली पब्लिक होतं. मी जशीच पोस्ट केली तशी माझ्या एका रिलेटिव्हनी ती बघितली आणि त्यांनी लगेच त्याच इन्स्टंटला ती फॉलोसुद्धा केली. तुम्हाला आता वाटत असेल की किती सपोर्टिव्ह रिलेटिव्ह आहेत, तर मलाही वाटलं की चांगलं आहे, वाव, सपोर्ट करतायत, किती छान आहे. पण नंतर मला समजलं नाही, त्यांनी मला का बरं फॉलो केलं, कारण माझ्यावरती नजर ठेवता यावी म्हणून. कारण त्यांनी काय केलं माहितीये का, ती माझी रील बघितली, त्याच्यानंतर 2-3 दिवसानंतर ना ती रील व्हायरल जायला सुरू झाली. त्याच्यावरती चांगले लाईक आले, त्याच्यावरती चांगले व्ह्यूजही गेले. आणि जेव्हा त्यांना हे कळालं की ही व्हायरल चालली आहे, त्यांनी ना काय केलं, माझ्या आईला फोन केला. माझ्या आईला विचारलं की तुम्हाला माहिती आहे का मयुरी हे सगळ्या रील्स वगैरे बनवतीये, तुम्हाला माहिती आहे? आणि ऑब्व्हियसली माझ्या आईला मी सगळं सांगते, तिला माहिती होतं. आणि त्यांना वाटलं की माझ्या आईला माहीत नाहीये आणि माझ्या आईच्या माघारी मी हे सगळं करतेय. तर आई म्हटली की हो, किती छान आली आहे ना तिची ती रील, छान दिसतीये ती त्याच्यात. आईचा असा रिस्पॉन्स बघून तर त्यांना वाटलं की चक्क ह्यांना आवडलं म्हणजे ह्यांना माहिती आहे, म्हणजे ह्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. मग तर त्यांना असं वाटलं की कितीच वाया गेली आहे आणि घरचे पण तिला सपोर्ट करताय म्हणजे कायच आहे. पण मग त्यांनी काय केलं, त्यांना माझ्या घरच्यांकडून हवा तो रिस्पॉन्स मिळाला नाही. त्यांनी मग माझ्या दुसऱ्या नातेवाईकांना कॉन्टॅक्ट करायला सुरुवात केली. आणि प्रत्येकाशी जेव्हा ते बोलत होते ना, तेव्हा ते म्हणत होते की तुम्ही मयुरीची रील बघितली का, ती वाली ती वाली रील कशी वाया गेली ना मुलगी, कशा रील बनवते, कशी फोटो टाकते. भाई तुम्हाला काय करायचंय, काय घेणं देणं आहे तुम्हाला सगळ्यांना. आणि दुसऱ्यांना ती भडकवत होती, माझ्या दुसऱ्या ह्यांना रिलेटिव्हजला. आणि माझ्या दुसऱ्या रिलेटिव्हजनी माझ्या आईला फोन करून सांगितलं की ह्यांचा फोन आला होता आणि हे असं असं म्हणत होते वगैरे वगैरे. आणि मग ते मला कळाली ही सिच्युएशन, हे असं सगळं सुरू आहे म्हणून. मला इतका राग आला ना, सपोर्ट नसेल करायचं तर तुम्ही डिमोटिवेट का करताय आणि तुम्ही असं का करताय? सो हा एक वाईट एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी. आणि अजून एक एक्सपिरियन्स बद्दल मला तुम्हाला सांगायची इच्छा आहे. एक माझा खूप जवळचा नातेवाईक, इतक्या जवळचा नातेवाईक, त्याच्याकडून तुम्ही अपेक्षाही केली नव्हती की असं होईल म्हणून, असं होऊ शकतं म्हणून. तर आता मी काय नाव वगैरे काहीच घेणार नाही, कारण सगळे मला फॉलो करतात. <laughs> तर झालं असं, मी माझी एक फोटो रील बनवली होती आणि ती टाकली होती विथ अ सॉन्ग. तर त्यात ना एक 5-6 फोटो असे रनिंग होते. त्यातल्या एका फोटोमध्ये असं मागे जी वॉल होती त्या मागच्या वॉलवरती ना मिरर्स लावलेले होते आणि जी व्यक्ती माझा फोटो काढत होती तर त्या व्यक्तीचा थोडासा असा भाग त्या मिररमध्ये दिसला, कारण ती फोटो काढत होती, मागे मिरर होते, दिसणार. तर माझ्या एका रिलेटिव्हने त्याचा स्क्रीनशॉट घेतला, तो व्हिडिओ तिथे पॉज केला, त्याचा स्क्रीनशॉट घेतला आणि मला तो स्क्रीनशॉट मार्क करून मला दाखवला की हा कोण आहे.
भाई, ऑडॅसिटी. मला WhatsAppवरती विचारते की हा कोण आहे? म्हटलं कुणी का असे ना, मी म्हटलं माझा कलिग आहे, काय प्रॉब्लेम आहे? ती म्हणे नाही नाही, मला वाटलं की तुझा कोणीतरी. म्हटलं भाई, मला बिलकुल आवडलं नाही ते. What is this? तुम्ही स्क्रीनशॉट काढताय, पाठवताय, वरतून विचारताय हा कोण आहे. आणि एवढंच थांबली नाही, माझ्या आईला फोन करून सांगितलं की एका मुलाने तिचे फोटोज घेतले. भाई मग काय, this is normal भाई, एवढं थोडी म्हणजे म्हणजे काही ना काहीतरी गॉसिप पाहिजे आणि काही ना काहीतरी गॉसिप पसरवायची म्हणजे तुम्ही एवढं करणार का लगे? म्हणजे this is not fair. मला बिलकुल नाही आवडलं. हे असे घाणेरडे मला ना हे आलेत ना सगळे एक्सपिरियन्स, तंग झाली आहे मी गाईस खूप जास्त. एनिवेज, अनुभव कसेही असतील, मी माझा कॉन्टेंट क्रिएशनचा जर्नी आता बिलकुल थांबवणार नाहीये आणि या सगळ्या एक्सपिरियन्सपासून मी शिकणारच आहे. आणि एवढंच बोलायचं आहे मला, आता माझा हा कंटेंट क्रिएशनचा जर्नी थांबणारा नाहीये. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. पुढच्या व्लॉगमध्ये मी अजून काहीतरी गंमत, मसालेदार मज्जा मस्ती घेऊन येईल गप्पा मारायला. बाय.